शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तूर डाळ खिशाला कात्री लावणार, भाव 200 रुपयाच्या पुढे जाणार. सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले, आणखी दर वाढण्याची शक्यता. खरीप हंगामाला झाला प्रारंभ, वरुण राजाचे दणक्यात आगमन, पेरणीचा मार्ग मोकळा. यंदाही सर्वाधिक क्षेत्रावर सोयाबीनच राहणार. 18 तारखेला होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये व PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये म्हणजेच दोन्ही एकूण 4000 रुपये 18 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून वितरित करण्यात येणार आहेत. बियाण्याच्या किमतीमध्ये वाढ, तूर बियाण्यात किलो मागे 120 तर मका बियाण्यात 500 रुपयाने वाढ. कपाशी क्षेत्र घटणार, शेतकऱ्यांचा इतर पिकांकडे कल. सोयाबीनची पेरणी वाढण्याची शक्यता. कापूस लागवड ठरते नेहमीच तोट्याची. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्यांना मिळणार नुकसान भरपाई, सरकारने दिली 106 कोटी निधी वितरणास मान्यता. राज्यात 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकासह इतर मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यानंतर बाधितांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. त्यासाठी राज्य सरकारने काही दिवसापूर्वी GR निर्गमित केला होता. तसेच 106 कोटी 64 लाख 94 हजार रुपयाची मदत वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे.